विठ्ठलवाडी ते टाकेवाडी या रस्त्यालगत शेतात अशोक चिखले यांचा जनावरांचा गोठा आहे आणि याच गोठ्यातून मध्यरात्री सोयाबीनचे पंधरा कट्टे म्हणजे जवळपास एक टन सोयाबीन, सध्याच्या बाजारभावाप्रमाणे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये किमतीचा सोयाबीन हा चोरीला गेला आहे. सोयाबीन चोरी करण्यासाठी चोराला पाच ते दहा मिनिटं कालावधी लागला असेल, पण ती सोयाबीन पिकवण्यासाठी शेतकऱ्याला मात्र रक्ताचं पाणी करावं लागतंय. शेतामध्ये काबाड कष्ट करून पिकवलेला माल आणि दोन पैसे जादा मिळावे म्हणून त्या मालाची किंवा अन्नधान्याची केलेली साठवणूक जर शेतकऱ्याला अडचणीत आणणारी ठरत असेल तर शेतकऱ्यांनी शेती करावी की नाही हाच प्रश्न निर्माण झाला आहे. आंबेगाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या मालाच्या चोरीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं पाहायला मिळतंय. या झालेल्या चोरीची पोलिसात तक्रार देणार असून लवकरात लवकर चोर पकडला जावा आणि त्याला योग्य ती शिक्षा मिळावी अशी मागणी शेतकरी अशोक चिखले, देवेंद्र वाया तसंच संतोष चिखले आणि घटनास्थळी उपस्थित महिला भगिनींनी केली आहे.
नमस्कार, मी सचिन वायाळ. आपण पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. काल रात्री विठ्ठलवाडी या ठिकाणी बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साधारण मध्यरात्री अशोक चिखले बाबा यांच्या गोठ्यामधनं सोयाबीनचे जवळपास पंधरा कट्टे म्हणजे नऊशे किलो सोयाबीन चोरीला गेलेले आहे आणि आज आपण त्यांच्याशी संवाद करत आहोत. बाबा, नक्की काय झालं रात्री?
रात्री आम्ही इथं लॉक लावून घरी गेलेलो असतो. नंतर मग सकाळी येऊन पाहतो तर कुलूप उघडलेलं होतं, दरवाजा उघडा होता, कुलूप बाहेर पडलेलं होतं.
दरवाजा उघडा होता.
आणि नंतर पाहिलं तर सोयाबीन अठरा कट्टे होते, त्यातले पंधरा कट्टे चोरीला गेले.
अठरा कट्टे तुमचे सोयाबीनचे होते, पंधरा कट्टे चोरीला गेले.
सोयाबीनचे होते, त्यातले पंधरा कट्टे चोरीला गेले आणि तीन कट्टे शिल्लक आहेत.
अच्छा मावशी, नक्की काय घडलं होतं म्हणजे रात्री? तुम्ही रात्री इथं कोणी असतं का?
नाही, आम्ही इथं नसतो.
नाही, कुणीच नसतो आम्ही.
आम्ही घरी गेलेलो असतो.
आम्ही सात
अच्छा
हा, म्हणजे पावणे आठला गाडी येते, दूध गाडी, तोपर्यंत असतो फक्त.
वाजेपर्यंत असतो, सात नंतर आम्ही घरी जातो.
दूध घालेपर्यंत असतो आम्ही.
अच्छा,
आणि लॉक लावून घरी जातो आम्ही.
नंतर घरी जातो, लॉक जाऊन लावून जातो. आम्ही नेहमीच जातो अहो. आता पहिल्यांदाच झालं हे असं म्हणजे.
हो ना. म्हणजे नेहमी इथं काही ना काही तुमचं
हो, असतात
हो,
कडधान्य धान्य वगैरे सगळं
असतात. आमचे
सगळं असतं,
असतं गोठ्यामध्ये.
जनावर असतात, धान्य वगैरे असतात.
जनावर असतात आमची.
किती जनावर आहे तुमच्या गोठ्यामध्ये असे काय?
आठ जण, सात जनावर आहेत.
ओके. अजून काय दुसरं काय गेलेलं आहे का चोरीला?
नाही, काही नाही, फक्त सोयाबीनच केलं.
नाही, बाकी कशालाच नाही हात लावला, सोयाबीनलाच फक्त.
मग याची काही कंप्लेंट वगैरे तुम्ही केलेली आहे का?
सोयाबीनच फक्त.
हो, केली.
हो, गेलाय मुलगा, गेलेला आहे पोलीस स्टेशनला एन सी नोंदवायला.
मुलगा गेलेला आहे.
आणि सकाळी साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे.
अच्छा, ओके.
हं.
काय काय नक्की खबरदारी घ्यायला पाहिजे किंवा असं घटना घडल्यानंतर काय तुमचं प्रतिक्रिया काय आहे तुमच्या?
आमच्या इथं जनावर आहेत, शिवाय सोयाबीन गेलं पण जनावर पण आहेतच ना हो.
हा हा
आम्ही गेलो घरी गेल्यानंतर म्हणजे त्यांची काळजी घ्यायला, म्हणजे कसं यांचं ऑपरेशन झाल्यापासून आम्ही घरी थांबतो, नाही तर इथंच असायचं गोट्यावरती आम्ही.
ओके. आज बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ना.
हो हो.
साधारण सोयाबीनचा एक किलोचा भाव किती आहे?
पंचेचाळीस ते शेहेचाळीस रुपये, अं, पन्नास रुपये,
पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत भाव आहे आणि आज नऊशे किलो सोयाबीन चोरीला गेली आहे.
अहो, एवढं स्वच्छ केलं आम्ही, पंधरा दिवस दोघं जण निवडीत होत होते, एवढे खडे बिडे काढले सगळे.
पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालं.
मग
काय सांगाल पोलीस प्रशासनाला तुम्ही? हा,
त्यांनी आम्हाला सोयाबीन चोर कोणी असतील तर त्यांना दहशत निर्माण व्हावी म्हणून काहीतरी प्रयत्न करून
चोरांना चोरांना पकडलं जावं आणि
चोरांना प- पकडलं जावं
जा हो.
तुम्हाला न्याय मिळावा अशी तुमची
हो हो
न्याय मिळावा आपली अशी
मागणी आहे, बरोबर ना?
हो.
अपेक्षा आहे.
नक्कीच बाबांच्या रात्री जवळपास पंधरा कट्टे सोयाबीनच्या चोरीला गेलेले आहे आणि बाबांनी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की ज्या चोरांनी सोयाबीन चोरी नेलेली आहे त्यांच्या लवकरात लवकर मुसक्या आवळल्या जाव्या आणि त्यांना न्याय मिळावा. कारण शेतकऱ्याचं संपूर्ण अर्थव्यवस्था ही त्याच्या शेतीतल्या जे उत्पन्न मिळत असतं त्याच्यावरती असते आणि आज त्यांच्या जवळपास पंधरा गोणी सोयाबीनच्या चोरीला गेल्यामुळे त्यांनाही अति दुःख होत आहे.
आई तर नेलं ना.
प्रशासनाने काळजी घेऊन, दखल घेऊन लवकरात लवकर चोरांना पकडावं अशी त्यांची अपेक्षा आहे. ज्या ठिकाणी चोरी झाली, अशोक चिखले बाबांचा हा गोठा आहे आणि या गोठ्याच्या जवळच देवेंद्र वायाळ यांचंही निवासस्थान आहे. आपण तेही आलेले आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. साधारण रात्री ही चोरी झाली तर त्याचा काही तुम्हाला असा मागं वगैरे म्हणजे काही असं वाटलं, जाणवलं का की बाबा इथं चोरी होते किंवा काय असं काही?
इथून मागे तर कधी असं झालेलं नाही आहे, पण रात्री कालला तर मी तर काही झोपेतच होतो, पण आमची आईची तब्येत बरी नसल्यामुळे ती रात्री जागी होती. एक एकच्या दरम्यान तिला असं वाटलं की गाडी कोणाची तरी आलेली आहे. पण आता रोज कोणाच्या ना कोणाच्या गाड्या येतात जातात, आजूबाजूला इथे चिक्कूचा बाग आहे आमचा आणि इकडे आउटसाईडला आबान ते असतात, ते पण घरी असतात. त्यामुळे रात्री काय असा आवाज आला नाही परत रिटर्न. एकदा फक्त गाडी बंद झाली असं तिला आवाज आला, नंतर काही झोपेच्या याच्यामध्ये आम्हाला काही कोणाला समजलं नाही.
साधारण चोरट्यांनी म्हणजे पाळत राखूनच ही गोष्ट
साधारण किती वाजले?
पाळत राखूनच हे काम केलेलं आहे त्यांनी, कारण त्यांनी कुलूप तर काय त्यांना उघडलं नाही, त्यांनी ते
केलेली असेल असा अंदाज आहे.
तोडलंय कडी कोण?
डायरेक्ट त्याची
कडी कोंड्या.
कोण
कडीचे कोंडा तोडून टाकलेले आहे त्यांनी.
ओके, साधारण हे कुलूप आहे, आपण पाहू शकता.
दाखव.
Sachin Wayal, star Maharashtra news, Ambegaon. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.